नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. CAA म्हणजेच citizenship अमेंडमेंट्स ॲक्ट, यालाच म्हणतात नागरिक संशोधन कायदा. हा नेमका काय आहे? कारण 11 मार्च 2024ला हा कायदा संपूर्ण भारतभर लागू करण्यात आलेला आहे. आता हा कायदा नेमका कोणासाठी आहे आणि हा कायदा म्हणजे काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर भारतीय संविधान जे आहे, या संविधानाच्या भाग 2मध्ये नागरिकतेसंबंधीचे कलम आहेत आणि ते कलम क्रमांक 5 ते 11मध्ये नागरिकता कशी मिळेल, कोणाला दिलं जाईल आणि नागरिक म्हणजे काय याचं सविस्तर वर्णन या संविधानाच्या भाग 2मध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यातही महत्त्वाचं कलम जे आहे 11मध्ये, व्यक्तीला नागरिकत्व देणे किंवा काढून घेणे यासंबंधी कायदा बनवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. मित्रांनो, याचं कारण असं आहे की संपूर्ण भारताकरता हा नागरिकतेचा कायदा आहे. आता ते कसं की भारतामध्ये एकल नागरिकत्व पद्धती आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की मी भारत देशाचा नागरिक आहे, आपण असं म्हणत नाही की महाराष्ट्राचा नागरिक आहे. महाराष्ट्रात राहतो म्हणतो, पण महाराष्ट्राचा नागरिक आहे असं आपण म्हणत नाही, तर भारताचा नागरिक आहे असं आपण म्हणतो. म्हणून भारतामध्ये एकल नागरिकत्व पद्धती आहे. परंतु तेच जर उदाहरण आपण अमेरिकेचं जर घेतलं तर त्या ठिकाणी आपल्याला दुहेरी नागरिकत्व दिसतं. कारण अमेरिकेमध्ये जे घटक राज्य आहे त्याला आपण कॅन्टॉन्स म्हणतो. तर पहिल्यांदा कॅन्टॉन्सचं नागरिकत्व मिळवावं लागते आणि कॅन्टॉन्सचं नागरिकत्व मिळालं की मग अमेरिकेचं त्या ठिकाणी नागरिकत्व मिळते. म्हणून अमेरिकेमध्ये दुहेरी नागरिकत्व पद्धती आहे, परंतु भारतामध्ये मात्र एकल नागरिकत्व पद्धती या संविधानामध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या सूचीमध्ये हा विषय येतो नागरिकता. म्हणून यावर कायदा बनवण्याचा अधिकार फक्त एकमेव अधिकार तो म्हणजे फक्त केंद्र सरकारलाच आहे, घटक राज्यांना नाही. ही महत्त्वाची बाब या ठिकाणी आपण समजून घेतली पाहिजे. नागरिकत्व कायदा 1955 नुसार आजपर्यंत 5 वेळा कायद्यात संशोधन झाले आहे. म्हणजे हा कायदा की नव्याने निर्माण केलेला नाही, हा कायदा जुनाच आहे. 1955मध्येच या ठिकाणी सांगितलं आहे की नागरिकत्व कशा प्रकारे त्या ठिकाणी दिलं जाईल. पण फक्त त्या कायद्यामध्ये काय झालं, संशोधन हळूहळू परिवर्तन होत आलेलं आहे. जसं 1986मध्ये या ठिकाणी संशोधन झालं, काही दुरुस्ती करण्यात आल्या. नंतर 1992मध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती करण्यात आल्या, 2003मध्ये, मग 2005मध्ये आणि 2015मध्ये. आता पुन्हा या 2024ला संशोधन पूर्ण होऊन 11 मार्च 2024ला संपूर्ण देशात हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. आता नागरिकता संशोधन कायदा पास होण्याची प्रक्रिया कशी सुरू झाली?
तर याचं जे संशोधन आता या ठिकाणी झालेलं आहे, नवीन 24मध्ये जो हा कायदा आलेला आहे, तर 9 डिसेंबर 2019ला राज्यसभेमध्ये पहिल्यांदा हे बिल मांडलं गेलं आणि त्याच दिवशी 9 डिसेंबर 19ला राज्यसभेत ते काय झालं, मंजूर त्या ठिकाणी झालं. त्यानंतर राज्यसभेतून हे बिल लोकसभेमध्ये गेलं, म्हणून 11 डिसेंबर 2019ला हे लोकसभेतसुद्धा मंजूर झालं, परंतु लागू करण्यात आलं नव्हतं, कारण बरेचसे वाद त्यावर निर्माण झाले होते, प्रतिक्रिया लोकांच्या यायला लागल्या होत्या. हे जरी होत असलं तरी ते संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आलं नाही. परंतु आता 11 मार्च 2024ला संपूर्ण भारतामध्ये हा कायदा जो मंजूर झाला होता तो आता लागू करण्यात आलेला आहे. आता CAA नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजे काय? तर भारत फाळणीच्या वेळी पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या देशातील अल्पसंख्याकांच्या वर धार्मिक छळ झाल्यामुळे बेकायदेशीररित्या भारतात आलेल्या लोकांना संरक्षण देऊन त्यांना कायदेशीर नागरिकत्व देण्यासंबंधीचा हा कायदा आहे. पहा, ही बाब या ठिकाणी आपण लक्षात घेतली पाहिजे. जेव्हा भारताची फाळणी झाली तेव्हा काही गैरमुस्लिम धर्माचे जे लोक होते, बौद्ध आहे, शीख आहे, ईसाई आहे, पारशी आहे, हिंदू आहे, हे कमी संख्येने लोक पाकिस्तानमध्येच राहिले आणि मग पाकिस्तानचे त्या ठिकाणी पुन्हा फाळणी बांगलादेश झाला, नंतर त्या ठिकाणी तो अफगाणिस्तान त्या ठिकाणी देश आहे. तर यामध्ये अशा गैरमुस्लिम समाजाचे काही अल्पसंख्य लोक त्या ठिकाणी होते, परंतु धार्मिक छळ त्यांचा भरपूर मोठ्या प्रमाणात झाला, म्हणून त्यांनी पलायन कुठे केलं, भारतामध्ये आलेत, एक शरणार्थी म्हणून आलेत ते, आणि त्यांना संरक्षण या ठिकाणी आपण दिलं पाहिजे, यांना कुठलं तरी संरक्षण आपण कायदेशीर मिळवून दिलं पाहिजे. हा CAA कायद्याचा उद्देश आहे. म्हणून नागरिकत्व कोणाचं काढून घेण्यासंबंधीचा हा कायदा नाही, तर उलट हा नागरिकत्व देण्यासंबंधीचा कायदा आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. या तीन देशात हिंदू लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? जर आपण आता पाकिस्तान जर आपण देश घेतला तर यामध्ये हिंदू 1.18% आहे. बांगलादेश जर घेतलं तर त्या ठिकाणी 8.5% आहे. अफगाणिस्तान जर आपण पाहिलं तर फारच कमी 0.04% आहे. या तीन देशात हिंदू अल्पसंख्याक असल्यामुळे हिंदूवर धार्मिक छळ झाला आणि ते शरणार्थी म्हणून भारतात आले. कसे आले? बेकायदेशीररित्या, कुठल्याही प्रकारचं कायदेशीर त्यांनी नाही, ते त्या ठिकाणी आलेले आहेत. आता CAA नागरिकत्व संशोधन जो कायदा आहे हा कुणासाठी आहे? तर तीन देशातील अल्पसंख्याक लोकांना जे 31 डिसेंबर 2014 रोजी किंवा त्याआधी भारतामध्ये शरणार्थी म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. कुठून? पाकिस्तानमधून, बांगलादेशमधून आणि अफगाणिस्तानमधून, या राष्ट्रातून, या देशातून जे लोक आलेले आहेत अल्पसंख्याक म्हणून त्या देशामध्ये त्यांना समजलं जात होतं, त्यांचा छळ होत होता आणि ते शरणार्थी म्हणून आलेले आहेत, त्यांना नागरिकत्व देण्यासंबंधीचा हा त्यांच्यासाठी हा कायदा बनवण्यात आलेला आहे. आता पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशातील अल्पसंख्याक कोण आहेत? तर हिंदू आहेत, बौद्ध आहेत, ईसाई आहे, शीख आहे, जैन आहे आणि पारशी अशा प्रकारचे हे 6 वेगवेगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी अल्पसंख्याक म्हणून राहतात. पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशातून आलेल्या शरणार्थींची संख्या किती आहे? जर या तीन देशातून जे आपल्या शरणार्थी आपल्या भारतामध्ये आलेले आहेत तर त्यांची संख्या जर आपण पाहिली तर 18,74,000 आहे. म्हणजे 140 करोड लोकसंख्या असलेला आपला भारत आहे आणि त्यामध्ये पहा छोटीशी हे संख्या आहे की 18,74,000 लोक या ठिकाणी शरणार्थी म्हणून आलेले आहेत. कुठून? पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान. आता पाकिस्तानातून किती आलेले आहेत तर 16,39,000, म्हणजे सर्वात जास्त हिंदू धर्म या लोकांना या ठिकाणी जे छळ करण्यात आला तो पाकिस्तानमध्येच आणि इथूनच लोकांचं पलायन त्या ठिकाणी जास्त वाढलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे पाकिस्तानामधून 16,39,000 लोक या ठिकाणी शरणार्थी म्हणून आले, बांगलादेशातून 2,21,000 आले आणि अफगाणिस्तान म्हणून फक्त 14,000 लोक या ठिकाणी शरणार्थी म्हणून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर या तीन देशातील मुस्लिम लोकांची संख्या किती आहे? आता पाकिस्तान कसं आहे, मुस्लिम या धर्माच्या आधारावर त्यांनी पाकिस्तान वेगळा मागितला, म्हणून पाकिस्तान हा मुस्लिमांचं राष्ट्र आहे असं आपण म्हणतो आणि आहेच, म्हणून पाकिस्तानामध्ये 97% हे मुस्लिमच राहतात, अफगाणिस्तानामध्ये 99.7% मुस्लिम राहतात आणि बांगलादेशामध्ये 91% त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे किंवा धर्माचे लोक राहतात. या तीन देशात मुस्लिम बहुसंख्य असल्यामुळे पहा, या तीन देशात मुस्लिम बहुसंख्य असल्यामुळे मुस्लिम राष्ट्रात मुस्लिम लोकांवर धार्मिक छळ होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. हे या ठिकाणी काय होतं, स्पष्ट होतं. या तीन देशात हिंदू लोकसंख्येचे प्रमाण किती, तर त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये जर पाहिलं आपण तर किती लोक राहतात हिंदू, 1.18%. बांगलादेशामध्ये हिंदू किती राहतात, 8.5%. पाकिस्तानामध्ये किती राहतात, 0.4%. या तीन देशात हिंदू अल्पसंख्याक असल्यामुळे हिंदूवर धार्मिक छळ त्या ठिकाणी झाला आणि ते शरणार्थी म्हणून बेकायदेशीररित्या भारतामध्ये आले. हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ईसाई आणि फारशी लोकांवर या तीन देशात गैरमुस्लिम म्हणून धार्मिक छळ केल्यामुळे शरणार्थी म्हणून भारतात आले. अशा लोकांना आता नागरिकता कशी मिळेल?
तर ते आपण पाहू. पहिलं, वेब पोर्टलवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन त्यांना करता येईल. म्हणजे भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी जर ते असले तर त्याची ऑनलाईन पोर्टल आहे, त्यावर त्यांना ते रजिस्ट्रेशन करता येईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर काय होईल की त्यांनी ज्या रजिस्ट्रेशनमध्ये जी माहिती भरली त्याची पडताळणी खातरजमा केली जाईल आणि नंतर काय होईल, योग्य माहितीच्या आधारे त्यांना नागरिकता त्या ठिकाणी प्रदान केली जाईल. आता CAA संबंधीचे महत्त्वाचे मुद्दे पहा काय. भारतातील कोणत्याही धर्माच्या किंवा पंथाच्या लोकांची नागरिकता या ठिकाणी जाणार नाही. जे आज या ठिकाणी खूप मोठी चर्चा केली जाते की नाही आता मुस्लिम लोकांची नागरिकता जाणार आहे, अमक्याची नागरिकता जाणार आहे, असं काहीही होणार नाही. भारतातील कोणत्याही धर्माच्या किंवा पंथाच्या लोकांची नागरिकता जाणार नाही. मुस्लिम धर्माच्या लोकांची असणारी नागरिकता कायम आहे. पहा, मुस्लिम धर्माच्या लोकांची असणारी जी नागरिकता आज आहे ती कायम आहे आणि पुढे देखील ती कायम राहणार आहे. या तीन देशात धार्मिक छळ हिंदूवर आणि गैरमुस्लिम समाजावर केल्यामुळे जे लोक भारतात 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात शरणार्थी म्हणून आलेत त्या सर्वांना भारताची नागरिकता मिळेल. म्हणजे जे शरणार्थी म्हणून आले होते त्यांना काय नागरिकता या कायद्यामुळे दिली जाईल. या कायद्यामुळे तीन देशातून होणारी जी भारतामध्ये घुसखोरी आहे ती थांबेल आणि कोणत्याही भारतीय नागरिकाची नागरिकता काढून घेण्यासाठी हा कायदा तयारच झाला नाही. उलट हा नागरिकता लोकांना प्रदान करण्यासाठी हा कायदा तयार झालेला आहे. मित्रांनो, CAA बद्दल जे गैरसमज आहे या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.